आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गंगाखेड शहरात विजेचा धक्का लागून तरुण कामगाराचा मृत्यू. गंगाखेड शहरातील सुरू असलेल्या न्यायालय इमारत बांधकामावर काम करत असताना विजेचा धक्का लागून पंचवीस वर्षीय तरुण कामगाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दिनांक दहा सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. परभणी शहरातील रहीमनगर येथील रहिवासी शेख बासित शेख बाबू हा तरुण गंगाखेड येथील न्यायालय इमारत बांधकामावर काम करत होता. आज बुधवार रोजी सकाळी अकरा ते सव्वा अकरा वाजेच्या सुमारास लाईट फिटिंगचे पाईप बसविण्यासाठी तो भिंतीवर झर मारत असताना त्याच्या डाव्या हाताला विजेचा जबर धक्का बसला. या घटनेनंतर त्याच्यासोबत काम करणाऱ्या शेख जुनेद, शेख नौमान आणि शेख जावेद यांनी तातडीने शेख बासित यास गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचार हेतू दाखल केले. वैद्यकीय अधिकारी doctor Keshav Munde, doctor Jadhav, doctor Kulkarni, परिचारिका सुमेधा नागरगोजे यांनी तपासून त्यास मृत घोषित केले. गंगाखेड पोलीस ठाण्याचे जमादार गणेश चनखोरे, पोलीस शिपाई राम पडघन यांनी पंचनामा केल्यानंतर मृत कामगाराचे सोबत असलेल्या शेख जुनेद शेख खाजा राहणार रहीमनगर परभणी याने दिलेल्या खबरीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रशासनाच्या मध्यस्थीने जिंतूर येथील बेमुदत उपोषण सहाव्या दिवशी स्थगित. बंजारा समाजाचा हैदराबाद गॅझेटप्रमाणे एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी जिंतूर शहरातील विनोद आडे यांनी जिंतूर येथील वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याजवळ गेल्या सहा दिवसापासून सुरू केलेले बेमुदत उपोषण प्रशासनाने केलेल्या मध्यस्थीनंतर आज दिनांक दहा सप्टेंबर बुधवार रोजी मागे घेण्यात आले. आडे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ बंजारा समाजाच्या नागरिकांनी आज जिंतूर शहरात जोरदार रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. प्रशासनाने मध्यस्थी केल्यानंतर आडे यांनी उपोषण मागे घेतले तेव्हा रास्ता रोको आंदोलन थांबविण्यात आले. दरम्यान परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांनी उपोषणकर्ते आडे यांची भेट घेऊन मागणी समर्थन जाहीर केले व यासाठी आपण केंद्र स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली.
नरहापुर पाटीजवळ ऑटोने दिलेल्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू. पूर्णा तालुक्यातील नरहापुर पाटीजवळ भरधाव वेगाने जाणाऱ्या एका ऑटोने दिलेल्या धडकेत मुंजाजी कऱ्हाडे मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली. चंद्रकांत कऱ्हाडे यांनी पूर्णा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत त्यांचे चुलत बंधू मुंजाजी कऱ्हाडे हे एम एच बावीस बी डी एकोणीस पंधरा या क्रमांकाच्या दुचाकीवरून बसमत कारखाना येथून गावीकडे जात असताना नरहापूर पाटीजवळ एम एच सव्वीस बी ई सत्तावन्न अठ्ठावन्न या क्रमांकाच्या मालवाहू ऑटोने जोरदार धडक दिली. त्यात मुंजाजी कऱ्हाडे हे गंभीर जखमी होऊन मृत्यू पावले. घटनेची नोंद चुडावा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास चुडावा पोलीस करीत आहे. सेलू रेल्वे स्थानक परिसरात वृद्धाचा मृतदेह सापडल्याने खळबळ. सेलू रेल्वे स्थानक परिसरात आज दिनांक दहा सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास सेलू तालुक्यातील झोडगाव येथील एकसष्ट वर्षीय बापूराव लोभाजीराव पवार नामक वृद्धाचा मृतदेह आढळल्याने रेल्वे स्थानक परिसरातील प्रवाशात खळबळ उडाली होती. बापूराव पवार हे पुणा येथून आपल्या मुलांना भेटून परत झोडगाव येथे जाण्यासाठी सेलू रेल्वे स्थानकात उतरले होते. घटनेची माहिती मिळताच सेलू रेल्वे पोलीस अंमलदार विजय गायकवाड, रेल्वे पोलीस हवालदार कैलास वाघ व अशोक इघवे यांनी बापूराव पवार यांचा मृतदेह सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेले. डॉक्टर लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांना सुपूर्द करण्यात आला. अश्लील पोस्ट करणारा आरोपी पोलिसांकडून जेरबंद. महिलाबाबत सोशल मीडियावर अश्लील पोस्ट केल्याप्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात एका व्यक्तीविरुद्ध नऊ सप्टेंबर मंगळवार रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने आरोपीस अटक केली आहे. फेसबुकवर असलेल्या सोपान उकंडे नामक व्यक्तीने महिलाबाबत अश्लील पोस्ट केली होती. यामुळे जिंतूर शहरातील नागरिकात संतप्त भावना व्यक्त केल्या. संबंधित प्रकरणामुळे जिंतूर शहरात खळबळ उडाली होती. आरोपीने महिलाविषयी घृणास्पद आणि अपमानास्पद अशा अश्लील स्वरूपाचे लिखाण सोशल मीडियावर टाकले. हे कृत्य समाजाच्या प्रतिष्ठेला धक्का देणारे असल्यामुळे मराठा समाजातील युवकांनी गुन्हा दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. यावेळी संतोष शिंदे यांच्या फिर्यादीवरून सोपान उकंडे यांच्या विरोधात जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी संतप्त मराठा युवकांनी यापुढे जर कोणी समाजाच्या महिला पुरुषाविषयी अश्लील, आक्षेपार्ह किंवा अपमानास्पद कॉमेंट केली तर कायदा हातात घेण्याचा इशारा देण्यात आला. रात्री उशिरा परभणी येथील स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी सोपान उकंडे यास ताब्यात घेतले असल्याची माहिती जिंतूर पोलिसांकडून मिळाली आहे.
सर्वांचे लाडके नटखट शेख मोहम्मद साद आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
देशाचे नवनियुक्त उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचा पालकमंत्री बोर्डीकरकडून सत्कार. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भारताच्या उपराष्ट्रपतीपदी काल प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात परभणी शहरात धरणे आंदोलन. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक दहा सप्टेंबर बुधवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की विधेयक घटनाविरोधी असून लोकशाहीस बाधक आहे. राज्यभरातून या विरोधकाविरोधात तब्बल तेरा हजार हरकती दाखल झाल्या. त्यापैकी नऊ हजार पाचशे हरकतीमध्ये विधेयक रद्द करण्याची मागणी होती. एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेला विरोध डावलून सरकारने पाशवी बहुमताच्या जोरावर हा कायदा मंजूर केला, असा आरोप यावेळी करण्यात आला. आंदोलनात आमदार बाबाजानी दुर्राणी, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, तहसीन अहमद खान, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, कीर्तिकुमार बुरांडे, मारोत मोरताडे, सोनाली देशमुख, भगवान वाघमारे, रवी सोनकांबळे, उद्धव शिंदे, अंबिका डहाडे, रवींद्र धर्मे, नदीमभाई इनामदार, अब्दुल माजिद, सुहास पंडित, अमोल जाधव, माजी आमदार व्यंकट कदम, राम घाडगे, ओंकार पवार यांच्यासह आदींनी सहभाग घेतला. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला आरक्षण देण्याची मागणी.
मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट एकोणीसशे वीसच्या आधारे अनुसूचित जाती प्रवर्गातील एस टी आरक्षणाचा दर्जा देण्याची मागणी बंजारा लमानी एस टी आरक्षण संघर्ष समिती मराठवाडातर्फे करण्यात आली. समितीने परभणी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की मराठवाडा हा प्रदेश सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत निजामशाहीत होता. त्या काळातील हैदराबाद स्टेट गॅझेट एकोणीसशे वीसमध्ये लंबाडा, बंजारा, लमानी, सुगडी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून करण्यात आला आहे. परंतु एकोणीसशे छप्पनमध्ये मराठवाडा महाराष्ट्रात समाविष्ट झाल्यानंतर या समाजाला ओबीसी एन टी प्रवर्गात टाकण्यात आले. दरम्यान आंध्र प्रदेश व तेलंगणात याच गॅझेटच्या आधारे या समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले आहे. अलीकडेच मराठा समाजाला शासनाने दोन सप्टेंबर रोजीच्या निर्णयान्वये हैदराबाद गॅझेटच्या आधारे आरक्षणाचा मार्ग खुला केला आहे. त्यामुळे बंजारा लमानी समाजालाही त्याच गॅझेटच्या आधारे अनुसूचित जमाती आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणी निवेदनद्वारे करण्यात आली. सेवा पंधरवडा निमित्त भाजपची कार्यशाळा संपन्न. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला. हा उपक्रम सतरा सप्टेंबर मोदी यांच्या वाढदिवसापासून सुरू होऊन दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत राज्यभरात तसेच भाजप परभणी महानगर जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या तयारीसाठी भाजपा परभणी महानगरच्या वतीने परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेला मराठवाडा संघटन मंत्री संजय कोडगे यांची उपस्थिती होती. कार्यशाळेत सुरेश वरपुडकर, संतोष मुरकटे, शिवाजी भरोसे आदीसह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर आम्हाला सोडून जाऊ नका म्हणत विद्यार्थ्यांनी फोडला हंबरडा. सर आम्हाला सोडून जाऊ नका, आमच्या शाळेत राहा अशी आर्त हाक गंगाखेड तालुक्यातील धर्मनगरी कवडगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या शिक्षकाला दिली. धर्मनगरी जिल्हा परिषद शाळेत गेल्या सात वर्ष तीन महिन्या सेवा बजावून मुख्याध्यापक संग्राम दत्तात्रय गायकवाड यांची नऊ सप्टेंबर रोजी गोदावरी तांडा जिल्हा परिषद शाळेत बदली झाली. आज शेवटचा दिवस असल्याने आता आपले लाडके गुरुजी आपल्याला सोडून जाणार म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडला. खाऊ शिजवणाऱ्या काकूंनीही गुरुजींच्या तोंडावरून मायेचा हात फिरवून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी मुख्याध्यापक गायकवाड यांनीही कंठ दाटून आला आणि अश्रूंचा बांध फुटला. आपल्या देशात विद्यार्थी जीवनामध्ये गुरुचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. गुरु हा विद्यार्थ्यांचा दुसरा पालक असतो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासामध्ये शिक्षक मोलाची भूमिका बजावतात. विद्यार्थ्यांच्या जडणघडणमध्ये व त्यांच्यात नैतिक मूल्य रुजविण्यामध्ये शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, कारण शिक्षक हेच विद्यार्थ्यांचे प्रेरणास्थान असतात. असेच कार्य मुख्याध्यापक गायकवाड यांनी केले. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मुलाप्रमाणे मायेचा हात डोक्यावर ठेवून शिक्षण दिले. आता मायेचा हात आपल्यापासून दूर जाणार हे कळाल्यावर विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडून आपल्या गुरुजींना निरोप दिला. मी लवकरच तुम्हाला भेटण्यास येईल असा शब्द यावेळी मुख्याध्यापक गायकवाड सरांनी विद्यार्थ्यांना दिला.
रडू नको, रडू नको. बर, अभ्यास करा श्रावणी, नवोदयला लागायचं. हा हा बरं का, अडचण आली फोन नंबर आहेत ना तुम्हाला, कधी फोनवर विचारायचं, सर नवोदयचे गणित समजना गेले, ते समजना गेले, कधी विचारायचं, कधीही सांगतो मी. हा हा, रडू नका आता, रडू आम्हाला का नाही आम्हाला फोन करला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.